या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रात असं लिहिलंय की एकतीस मे पर्यंत जर रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीच जर तुम्ही नाही काढले तर एकतीस ला या राज्यामध्ये त्यांनी इशारा दिलेला आहे माझी छत्रपती संभाजी महाराजांना विनंती आहे की आपण राजे आहात आणि आपल्या राजाच्या या कृतीमधून अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा एखाद्या वाघ्या कुत्र्यासारख्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी आपण आपली प्रतिष्ठा पणाला लावणे आणि त्याच्यावरती आपण काम करणे हे आपल्याला शोभत नाही आपण याच्यापूर्वी दोन हजार बाराला संभाजी ब्रिगेड या संघटनेनं वाघ्या कुत्र्याच्या समाधीच तिथून ते, ते पाडली होती आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण धनगर समाजाने खूप मोठं आंदोलन उभं केलं महाराष्ट्र पेटला होता आणि धनगर समाजाच्या आंदोलनामुळे आणि त्यावेळेस अं ज्यानी सोनो सोनोनी यांनी त्यांच्या उपोषण केलं त्यांच्या पत्नी संजयजी सोनवनी यांनी त्यांच्या पत्नीसह अमर उपोषण केलं धनगर समाजाच्या आंदोलनाचा रेटा आणि संजय सोनवनी साहेब यांच्या अमरुपोषणाच्या रेट्या पुढे या राज्य सरकारने परत वाग्या कुत्र्याचा पुतळा त्या ठिकाणी बसवला माझी छत्रपती संभाजी महाराजांना विनंती आहे की आपण म्हणजे तो पुतळा काढावा हा तुमचा उद्देश कशासाठी किंवा त्या पुतळ्याचा तुम्ही पाठीमाग का लागला आहात तो पुतळा उभा करणाऱ्यांनी त्या काळामध्ये उभा केला तो कशासाठी उभा केला असेल त्याचा इतिहास इतिहासामध्ये त्या वाघ्या कुत्र्याचं खूप मोठं योगदान आणि महत्वाचं आहे ज्या महात्मा फुलेंनी पुतळा त्या रायगडावरची समाधी शोधून काढली टिळकांनी त्याच्यावरती खूप मोठं उभं करण्यासाठी काम केलं आणि राजे तुकोजे होळकरांनी जीर्णोद्वार रायगडाच्या त्या समाधीचा त्या पुतळ्याचा जीर्णोद्वार करण्यासाठी स्वतःचा पैसा खर्चून ते सगळं वैभव उभं केलं आणि फक्त होळकरांनी ते जीर्णोद्वार केला म्हणून तुम्ही धनगरांचा किंवा होळकरांचा तिरस्कार करण्यासाठी तुम्हाला राजकीय कुठलाही मुद्दा तुमच्या हातात नसल्यामुळे हा मुद्दा घेऊन आपण पुढे आलेला आहात का हा प्रश्न आता राज्यातील जनतेच्या समोर येतोय दुसरी म्हणजे तुमची दुटप्पी भूमिका याच्यामध्ये अशी दिसते श्री क्षेत्र माहुली या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांच्या खंड्या नावाचा पुतळ्याचा सेम जशा तसा पुतळा म्हणजे जसं रायगडवरती वाघ्यांचा आहे तसा त्या माऊली क्षेत्रावर त्या खंड्याचा पुतळा आहे आणि त्या पुतळा असताना तो पुतळा तुम्ही ठेवता आणि वाघ्या कुत्र्याचा तुम्ही पुतळा काढता ही तुमची दुटप्पी भूमिका कशामुळे म्हणजे तो पुतळा किंवा ते जीर्णद्वार फक्त होळकरांनी केलं म्हणून होळकरांनी त्याच्यावरती खर्च केला धनगरांचा तिरस्कार होळकरांचा तिरस्कार म्हणून तर तुम्ही करत नाहीत ना हा आता आमच्या मनामध्ये प्रश्न आहे आणि ज्या जर आता या रायगडावरच्या रायगडाची मक्तेदारी माझा आपल्याला प्रश्न आहे की रायगडाची मक्तेदारी फक्त संभाजी महाराज तुमची नाही रायगडाची मक्तेदारी रायगडावरचा दैवत्व हा देव हा महाराष्ट्राचा नाही संपूर्ण अखंड भारताचं आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत संपूर्ण देशाचं दैवत आहे त्याच्यामुळे तुमची एकट्याची मक्तेदारी नाही तिथं काय करायचं तिथं काय नाही करायचं हे तुम्ही ठरवू शकत नाहीत हा ज्यांनी ज्यांनी जो इतिहास आहे इतिहास बुडवण्याचं इतिहास संपवण्याचं पाप राज हो, या राजे छत्रपती महाराजांनी करू नये अशी माझी या महाराजांना राज्यातल्या जनतेच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे आणि तुम्ही मला असं वाटतं की एकतीस मे ही तारीख तुम्ही निवडलेली आहे एकतीस ची तारीख निवडताना म्हणजे किती शार्प पद्धतीनं तुम्ही काढली आहे तीनशेवी जयंती पुण्यश्लोक एक अद्वितीय व्यक्तिमत्व या देशामध्ये जे घडलं पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवींची जयंती एकतीस मेला आहे एकतीस मेला या देशाचे पंतप्रधान येतील देवीच्या चरणी येतील संपूर्ण देश एकतीस मेची जयंती साजरी करण्यात तल्लीन असेल आणि तुम्ही एकतीस मेच्या दिवशी या राज्यामध्ये दंगल घडवणार आहात का हा आमचा प्रश्न तुमच्याकडे आहे एकतीस मे डेडलाईन देऊन तुम्ही धनगर समाज नव्हे महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं षडयंत्र हे छत्रपती संभाजी महाराजाचं आहे का असा प्रश्न आता या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे दुसरी गोष्ट आहे महाराज तुम्ही जर वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाला त्याच्या पुतळ्याला हात लावाल तर गाठ या राज्यातल्या धनगर समाजाशी आहे या राज्यामध्ये सामाजिक वातावरण आताच बिघडलेलं आहे ते आणखीन दुरुस्त झालं नाही ते आत्ताशी हळूहळू सुधरत आहे आणि तुम्ही एक नाही तर एक मुद्दा तुमची स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही स्वतः राजकारणात पुढे येण्यासाठी या राज्यातल्या जनतेला सरकारला वेटीस धरण्याचं पाप तुम्ही करत आहात संभाजी महाराज करतात राजे तुम्ही तुमच्या वतीनं तुमच्या आणखीन कुणी जर इतक्या छोट्या गोष्टीसाठी स्वतःच्या प्रतिष्ठापणाला तुम्ही लावू नका असा आग्रह आम्ही एकदा छत्रपती संभाजी महाराजांना भेटून करण्याचा प्रयत्न महाराष्ट्राच्या जनते ज्या गोष्टींना आपण बळी पडू नये आणि जे स्मारक आहे खंड जसं खंड्याचं आहे तसंच वाघ्याच आहे वाघ्याच्या स्मारकाला फक्त वाघ्या पुत्र्याचं स्मारक आणि रायगडावरच्या महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्वार राजा होळकरांनी केला धनगरांचा आणि होळकरांचा तिरस्कार एवढीच एक भूमिका या छत्रपती संभाजी महाराजांच्या या भूमिकेतून दिसते परंतु महाराज आपण पुढे वाढवणार नाहीत वाढवल्यानंतर जशाच तसं उत्तर देण्याची ताकद या यशवंत नेत आणि महाराष्ट्रातील धनगर समाजात आहे याची जाणीव आपण ठेवावी महाराजांना मला असं वाटतं की आता राजकीय पोळी स्वतःची भाजून घ्यायचे महाराष्ट्र अशांत आहे ही महाराष्ट्र अशांत ठेवणे ही सगळ्यात मोठी भूमिका आहे आणि एकतीस मेला या राज्यामध्ये दंगल घडावी याच सुनियोजित कार्यक्रम हे महाराज आखतायत असं त्यांच्या कालच्या पत्रावरून सगळ्या राज्याला लक्षात येत आहे सांगितलं की भेट घेणार महाराजांनी चर्चेतून मार्ग निघेल असं वाटतंय जर महाराजांनी हा मार्ग नाही काढला आणि ते या विषयावरती शांत नाही बसले तर महाराज आम्ही पण यशवंतराव होळकरांच्या आम्ही पण चंद्रगुप्त मौर्य सम्राट अशोकांची लेकरं आहोत आम्ही आमच्या वाघ्याच्या स्मारकाला तुम्ही हात लावायचा सोडा तुमची नजर सुद्धा तिथपर्यंत पोहोचू देणार नाहीत इतकी ताकद आमच्यामध्ये सुद्धा आहे सरकार या महाराजांच्या या संभाजी महाराजांच्या या वल्गणेला साथ देणार नाही सरकार जे योग्य असेल जे रितसर असेल न्यायिक असेल त्याच्यासोबत सरकार राहील असं आम्हाला वाटतं महाराजांना एकदा भेटून आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करू पण महाराज याच्या पुढे त्यांच्या प्रतिबत असं वागतील असा विश्वास व्यक्त करू नाही जर ते वागतील तर त्याच्या पुढं हे राज्यभर आंदोलन आम्ही निश्चित करणार आमच्या मातेच्या एकतीस मेच्या जयंतीच्या दिवशी दंगल घडवण्याचा हा प्रयत्न केला जातोय असं आता धनगर समाजामध्ये भावना तयार झाली राजे हे वागणं बरं नव्हे आम्ही सर्वात अगोदर महाराजांना भेटू आम्ही मुख्यमंत्र्यांना आमचं सगळं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे अनुचित प्रकार होऊ नये याच्यापूर्वी तिथं रायगडावरती तो प्रकार झालेला होता राज्य सरकारनं राज्य सरकारच्या मदतीनं पुतळा परत बसवला होता राज्य सरकारला भेटून मुख्यमंत्री महोदयांना भेटून फडणवीस साहेबांना भेटून आम्ही विनंती करणार आहोत की या चुकीच्या गोष्टींना थारा देऊ नका आणि ते देणार नाहीत असा विश्वास आहे निश्चित हा प्रश्न एकट्या वैयक्तिक एक कोणाचा हा प्रश्न एकट्या कुठल्या जाती धर्माचा सुद्धा नव्हता परंतु राज्यांनी म्हणजे जो आ, माहुली क्षेत्र या ठिकाणी संभाजी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर असलेल्या खंड्या नावाच्या कुत्र्याचं स्मारक त्या ठेवत आहेत आणि दुसरी दुटप्पी भूमिका घेत आहेत की वाघ्या कुत्र्याचं निघालं पाहिजे म्हणजे राजाची दुटप्पी भूमिका ही कशामुळे आहे तर ते स्मारक होळकरांनी बांधलंय स्मारक थी, त्या स्मारकासाठी टिळकांनी काम केलंय ती त्या ठिकाणी रायगडावरती महात्मा फुलेंनी ते शोधून काढलंय म्हणजे महात्मा फुलेंनी टिळकांनी आणि राजे होळकरांनी त्याच्यावरती त्याचा जीर्णोद्वार केला म्हणून तुम्ही आमचा द्वेष करता का हा माझा पहिला प्रश्न राज्यांना जर वाघ्या कुत्र्याचा तुम्हाला स्मारक तोडायचं असेल तर अगोदर खंड्याचं तोडून मगच तुम्हाला इकडे यावं लागेल अन्यथा भूमिका आम्ही तुम्हाला घेऊ देणार नाही आणि तुमच्या कुठल्या फुसक्या बारांना आता मध्ये ठारा देणार नाही या, या राज्य सर या राज्य सरकारनी मुख्यमंत्री महोदयांनी या संभाजी महाराजांच्या प्रत्येक वेळी म्हणजे कुठला ना कुठला तरी मुद्दा हे र, या राज्यामध्ये असंतोष पसरावा हे राज्य स्थिर चालू नये या राज्यामध्ये काहीतरी चुकीचं व्हावं एकतीस मे ला या राज्यामध्ये दंगल घडवण्याचा छत्रपती संभाजी महाराजांचा प्लॅन आहे का हे राज्य सरकारनं तपासावं आणि त्या दृष्टीनं संभाजी महाराजावरती राज्य सरकारनं लक्ष केंद्रित करून त्यांचा हा उद्देश हाणून पाडावा अशी आमची राज्य सरकारला मुख्यमंत्री महोदयाला विनंती आहे